नमस्कार मंडळी, Maharashtrian Mejwaniमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण हॉटेल सारखी lasun methi घरच्या घरी सोप्या पद्धतीने बनवतोय, तर रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. तर lasun methi बनवण्यासाठी या ठिकाणी मी एक जुडी methi chi bhaji घेतली, निवडून घेतली, त्यानंतर 2 ते 3 पाण्याने धुवून घेतली आणि धुतल्यानंतर अशी methi chi bhaji छान बारीक आकारामध्ये कट करून घेतली आहे. आता ही भाजी थोडा वेळ बाजूला ठेवू आणि त्यानंतर गॅसवर एक कढई ठेवायची आहे आणि कढईमध्ये 2 चमचे तेल टाकायचे. तेलामध्ये 7 ते 8 लसूण पाकळ्या टाकायच्या आणि यामध्ये आपण जी कट केलेली methi chi bhaji आहे ती सर्व टाकून घ्यायची आहे. आता ही methi chi bhaji आपल्याला या फोडणीमध्ये 2 ते 3 मिनिटं छान अशी परतून घ्यायची आहे. तर या ठिकाणी methi chi bhaji मी 3 मिनिटं परतून घेतली. 3 मिनिटांनंतर बघू शकाल methi chi bhaji छान सॉफ्ट झाली आहे. अशी methi chi bhaji परतून झाल्यानंतर आता ही methi chi bhaji आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आणि थोड्या वेळासाठी आता ही परतून घेतलेली methi chi bhaji आपल्याला बाजूला ठेवून द्यायची आहे. त्यानंतर आपल्याला मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि भांड्यामध्ये आपल्याला 1 चमचा भाजलेले आणि साल काढलेले शेंगदाणे टाकून घ्यायचे. त्याचबरोबर 1 चमचा भाजलेले खोबरे, 1 चमचा भाजलेले तीळ आणि त्यानंतर 1 चमचा भाजलेलं बेसन पीठ यामध्ये टाकून घ्यायचे. त्यानंतर यामध्ये थोडासा कोथिंबीर टाकायचा आहे. सुरुवातीला पाणी न टाकता हे मसाले ग्राइंड करायचे आणि त्यानंतर थोडंसं पाणी टाकून मसाल्याचं स्मूथ वाटण ग्राइंड करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी वाटण मी ग्राइंड करून घेतले. आता ग्राइंड केलेलं वाटण आपल्याला एका वाटीमध्ये काढून बाजूला ठेवून द्यायचे. त्यानंतर गॅसवर मी कढई ठेवली आणि कढईमध्ये 6 चमचे तेल टाकून घेतले. तेल गरम झाले. आता या तेलामध्ये अर्धा चमचा जिरे, पाव चमचा हिंग, 3 ते 4 लाल मिरच्या टाकून घ्यायच्यात. त्यानंतर फोडणीमध्ये टाकण्यासाठी इथे मी 1 ते 1.5 चमचाभर लसूण कट करून घेतला आहे. त्यानंतर फोडणीमध्ये एकदम बारीक चिरलेले 2 कांदे टाकून घ्यायचे आहेत. कांदा लसूण आता छान तेलामध्ये मिक्स करायचा आहे आणि कांदा हलका ब्राऊन रंगाचा होईपर्यंत आता ही फोडणी आपल्याला परतून घ्यायची आहे. 2 ते 3च मिनिटांमध्ये कांदा आता हलका ब्राऊन रंगाचा परतून झाला आहे. आता या फोडणीमध्ये एक बारीक चिरलेला टोमॅटो टाकून घ्यायचा आहे. टोमॅटो लवकर सॉफ्ट होण्यासाठी यामध्ये आपल्याला पाव चमचाभर मीठ टाकून घ्यायचं आहे. आता परत फोडणी मिक्स करायची आणि छान टोमॅटो सॉफ्ट होईपर्यंत आता ही फोडणी आपल्याला परतून घ्यायची आहे. तर या ठिकाणी टोमॅटो सॉफ्ट होईपर्यंत मी फोडणी परतून घेतली आहे. आता या फोडणीमध्ये आपण जे वाटण ग्राइंड केलं होतं ते सर्व वाटण या फोडणीमध्ये टाकून घ्यायचे. वाटण फोडणीमध्ये मिक्स करायचे आणि या फोडणीमध्ये आता हे वाटण आपल्याला 3 ते 4 मिनिटं छान मीडियम आचेवर परतून घ्यायचं आहे.
तर या ठिकाणी वाटण मी 4 मिनटं छान परतून घेतले. बघू शकता आपल्या वाटणाने आता छान तेल सोडले. आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा हळद, 2 चमचे लाल मिर्च पावडर टाकून घ्यायचे. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. त्यानंतर 1 चमचा गरम मसाला टाकून घ्यायचा आहे. आता टाकलेले मसाले या वाटणामध्ये छान असे मिक्स करायचे आणि 1 ते 2 मिनटं परत हा मसाला परतून घ्यायचा आहे. 2 मिनटं मसाला छान परतून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकायचे आणि पाण्यामध्ये हा मसाला आहे तो आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. मसाला पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम मिडियम करायची आणि या कढईवर आपल्याला 2 मिनिटांसाठी झाकण ठेवून द्यायचं आहे. 2 मिनिटांनंतर कढईवरचं झाकण काढून घ्यायचं आहे. बघू शकता मसाल्याने छान तेल सोडले. मसाला छान मिक्स करायचा आहे आणि मिक्स झाल्यानंतर आपण जी methi chi bhaji परतून घेतली होती ती सर्व methi chi bhaji मसाल्यामध्ये टाकायची आणि व्यवस्थित मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायची. मिक्स झाल्यानंतर आपल्याला ग्रेव्हीसाठी यामध्ये पाणी घालायचे. तर भरपूर पाणी नाही घालायचे, फक्त अर्धा ग्लास पाणी घालायचे आणि चवीपुरतं अर्धा चमचा मीठ टाकून घ्यायचे. लक्षात ठेवायचं आहे की आपण टोमॅटो सॉफ्ट होण्यासाठी सुद्धा मीठ अगोदर वापरलेलं आहे, त्यामुळे इथे अंदाजानेच मीठ वापरायचं आहे. पाणी टाकल्यानंतर भाजी मी व्यवस्थित मिक्स करून घेतली आहे. मिक्स झाल्यानंतर भाजीची ग्रेव्ही बघू शकता आपल्याला अशी ठेवायची आहे. आता आपल्याला गॅसची फ्लेम मिडियम करायची आणि या कढईवरती आता 3 ते 4 मिनिटांसाठी झाकण ठेवून द्यायचं आहे. 4 मिनिटांनंतर कढईवरचं झाकण काढून घ्यायचे आणि बघू शकता भाजीच्या वरती मस्त तर्री आलेली आहे. आता ही lasun methi chi bhaji चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आणि मस्त या ठिकाणी भाजीला रंगसुद्धा आलेला आहे आणि भाजीची थिकनेस बघू शकता एकदम परफेक्ट हॉटेलमध्ये मिळते तशीच्या तशीच या ठिकाणी आपली lasun methi आता तयार झाली आहे. तर या ठिकाणी आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि तयार झालेली गरमागरम lasun methi chi bhaji सर्विंग प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे. तर या ठिकाणी भाजी मी सर्विंग प्लेटमध्ये काढून घेतली. बघू शकता मस्त lasun methi chi bhaji तयार झाली आहे. तर माझ्या पद्धतीने अशी lasun methi नक्की करून बघा आणि रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. परत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.